नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गाव कामगार पोलीस पाटील संघटनेची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. बागलाण येथील सूर्या लॉन्स येथे आयोजित कार्यक्रमामध्ये कार्यकारिणी सदस्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. नवीन निवड झालेल्या कार्यकारिणीमध्ये गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या बागलाण तालुकाध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते योगेश बागुल यांची तर उपाध्यक्षपदी चंद्रसिंह सोळंके यांची निवड झाली. उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची निवड करण्यात आली. नाशिक जिल्हाध्यक्ष रवींद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली बागलाण तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी राज्य उपाध्यक्ष अरुण बोडके, विभागीय उपाध्यक्ष किरण पाटील आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्याध्यक्ष महेंद्र भामरे, सचिव मुकेश कापडे, निफाड तालुकाध्यक्ष विलास काळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. बागलाण येथील सूर्या लॉन्स येथे पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना निवडपत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे यांनी नवनिर्वाचित कार्यकारिणी सदस्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी बागलाण तालुक्यातील वेगवेगळ्या गावांतील पोलीस पाटील उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्राच्या विभागीय उपाध्यक्षपदी किरण पाटील यांना निवडीचे पत्र देण्यात आले. बागलाण तालुक्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्षपदी योगेश बागुल तर उपाध्यक्षपदी चंद्रसिंह सोळंके यांची निवड झाली. कार्याध्यक्षपदी प्रवीण देवरे तर सचिवपदी बापू गोयकर, सहसचिवपदी विजय नहिरे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून बंडू दात्रे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तालुक्यातील पोलीस पाटलांनी संघटनेसोबत राहून सामाजिक कामामध्ये आपले योगदान द्यावे असे यावेळी उपस्थितांना आवाहन करण्यात आले. पोलीस पाटील संघटनेच्या नोंदणी, ध्येय धोरणे तसेच वाटचाली संदर्भात राज्य उपाध्यक्ष अरुण बोडके यांनी यावेळी मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष रवींद्र जाधव यांनीही यावेळी उपस्थितांना मान मार्गदर्शन केले. विभागीय उपाध्यक्ष किरण पाटील यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचलन कोमल पाटील यांनी केले. यावेळी दीपक सूर्यवंशी, तेजस वाघ, सतीश मांडवडे, संदीप आहिरे, कैलास मालपाणी, पोलीस पाटील सदस्य तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी चेतन बागुल, बागलाण. धन्यवाद.